हे मोगॅम्बो, हे मोगॅम्बो, हे गाईज, नमस्कार मंडळी, मी आहे भामटी. स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. माय विश आणि पहिले ताई मंडळी बोलायची तरी मंडळींना प्रॉब्लेम होता, तू मंडळी नको बोलत जाऊ, तू मंडळी नको बोलत जाऊ. मग ताई बोलायला लागली, hey guys, hey guys, hey guys, hey guys, hey Mogambo, hey Mogambo. आता मंडळी बोलतात की नको बाबा, तू हे गाईज नको बोलू, ते छान नाही वाटत. नंतर मग ताई बोलायची हो ना मशाल, हो ना मशाल. मग लोकं म्हणायला लागली, अगं सारखं सारखं नको ना ते मशाल मशाल करत बसू, तो बुजलेला मशाल आहे, कशाला परत परत सारखं त्याला पेटवते. म्हणून मग आता ते पण लोकांना आवडेना असं झालं. त्याच्यानंतर आता सारखं काय ते हमा हमा नुसतं बैलासारखं बोलायला लावते, ते पण चांगलं नाही वाटत. अरे क्या कहना क्या चाहते हो तुम्ही, सरळ सरळ सांगा तिला, बस कर भाई बहन, बस कर, कुछ भी अच्छा नहीं लग रहा है, ये बंद कर बकवास तेरा जो भी चालू किया है वो, और चुपचाप वही जो तेरा बिजनेस था ना पुराना वो चालू कर, हम लोग आ आके लेते हैं, हम लोग तेरे बिझनेस में सपोर्ट करेंगे, पण ही हे सगळी नाटकं नको करू, नाही जमत आहे. एक वाक्य ही बाई स्ट्रेट बोलू शकत नाही, सारखं सारखं हिला विचार करावा लागतं, काय बोलायचं तेच कळत नाही. आता तुम्ही रिसेंटली तिचे व्हिडिओज बघितले असतील तर लिटरली सात आठ मिनटाचे व्हिडिओज काहीतरी आपलं दाखवायचं. आधी तर बसायचं त्या सोफ्यावर, सोफ्यावर का ती काय आहे ती कॉट आहे त्याच्यावरती बसायचं आणि तिथे बसून पहिले तर मग हे गाईज हे गाईज आणि नमस्कार आणि हम्मा ठम्मा करून दाखवायचं आणि पाच मिनटं तिथेच काहीतरी बकवास करायची, इकडचं तिकडचं, आज असं आहे, आज तसं आहे, आज हे बघा, हो ना मशाल, हो ना मशाल, मशाल असं दिसतो आहे, मशाल असं खातो आहे, मशालला आता हे करायचं आहे, मशाल बोलले असं, मशालने केलं तसं, आणि मी आता हे करणार आहे, मी आता ते करणार आहे, आणि हा बघा माझा मायविश इकडे काय करतो आहे आणि खूपच खोडकर आहे, असं करतोय तसं करतोय. नाहीतर मग अगदीच काय नाही तर उठायचं आणि भगतपुरीला भगायचं, भगोडी कुठची. बाबा आता लोकांना ना आयुष्यात आता काही कामधंदेच राहिलेले नाही आहेत, फक्त आता ह्यांचं लुक बघायचं आहे, म्हणजे हिचं हिच्यासारख्यांचं आता लुक बघायचं हेच आता बाकी राहिलं आहे. की हे बघा माझे कानातले हे मी घातले आहेत आणि असा मी ड्रेस वेअर केला आहे आणि ही साडी वेअर केली आहे आणि असं मी सिम्पलशी तयार झाली आहे, खूप छान वाटत आहे. तुम्ही मला नक्की सांगा मी कशी वाटते आहे. ह्याच्यापेक्षा तर बाबा म्हणजे आता क्या है यार, मतलब ये कौन है लोग जो इन्हें देखते हैं, कौन है ये पब्लिक, कहाँ से आती है ये पब्लिक. एकदम एकरूप झाली आहे या मम्मामध्ये. एक हो गए हम और तुम तो उड़ गई नींद रे, तो खन की पायल मस्ती में तो खन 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 के रे, उम्मा मम्मा हम्मा मम्मा हम्मा ए हम्मा.
मम्मा हम्मा मम्मा हम्मा हंबा हंबा खंबा खंबा डंबा डंबा. ह्या बाईने ना फुल ऑन बोंबलीची आणि बोंबलीच्या फॅमिलीची धज्जा उडवायचं पूर्ण ठरवलेलं आहे. अरे हे कुठल्या प्रकारचे नवरे आहेत मला तेच कळत नाही बाबा. ऐसा तो मैंने पहली बार देखा. अरे भाई, आजकाल तर लोक ना बिनधास्त आपल्या सासरच्या फॅमिली मेंबर्सबद्दल वगैरे काहीही बोलतात बिनधास्त. म्हणजे मला तर असं वाटतं की चल बाबा काही असेल, पण ती बोंबली आहे ना थोडी तरी शिस्तीची आहे. ॲटलिस्ट ती काय बोलत तरी नाही असं वाकडं तिकडं काही असेल. लोकं तिला इतकं बोलतात, इतकं बोलतात, इतकं तिच्याकडनं काढून घेण्याचा प्रयत्न करतात. तिचं सबस्क्रायबर्स जास्त आहेत, तिचे अंधमंद भक्त तुझ्यापेक्षा जास्त आहेत, पण ती कुठेच म्हणजे नाही म्हणजे नाही, ती बोलतच नाही. पण ही बाई जरी व्हिडिओमध्ये काही बोलत नसली तरी पण कॉमेंट सेक्शन जर तुम्ही बघितलं ना, अशी खतरनाक धज्जा उडवते, काय विचारून सोय नाही. आता ते भाऊबीजेला जर बहिणी आल्या होत्या, या चुलत बिलत बहिणी, तर भक्तांना पण काय एकदम, आता हे भक्त नाही आहेत खरं तर, हे एक नंबरचे ना असे आग लावे आहेत, आग लावे. ह्यांचं ना स्वतःच्या घरात काय नाही तर दुसऱ्यांच्या घरामध्ये आग लावायची कामं करतात. मजा बघणारी लोकं आहेत आणि ह्यांना असं वाटतं की आपली मंडळी आहेत, भारी आहेत एकदम. कसली मंडळी आणि कसलं काय, उगाचच नुसतं काड्या लावायची कामं करायची मंडळी आहेत हे. मस्त मजा बघतायत आणि हे येड्यासारखे त्यांना रिस्पॉन्ड करतायत. तर काय लोकं हिला म्हणतात की हे लग्नात नाही दिसले, ह्यांची काही ओळख करून नाही दिली, असं कसं? तर म्हणे की हो ते आता त्यांच्याकडे येत नाही, त्यांच्याशी बोलत नाही, हे तितकंच खरं आहे. का नाही बोलत ते मला नाही माहिती, मी काही त्याबद्दल सांगू नाही शकत, पण आमच्याशी सगळे चांगले आहेत. म्हणजे मी कशी चांगली आणि बाकीचे कसे वाईट? अरे बाबा, आता ते त्यांच्याशी बोलत नाहीत की ते तुझ्याशी बोलतात म्हणून बोंबलीची आई अर्थात तुझी सासूबाई त्यांच्याशी बोलत नाही, आता ते आम्हाला काय माहिती. हां, आणि असं नाही की ते त्यांच्याशी बोलत नाहीत किंवा त्यांचं काहीतरी नाही दिसले वगैरे याचा अर्थ की तेच वाईट आहेत आणि आम्ही असं मानूनच चालणार की तूच चांगली आहे बाई. तुझ्यासारखे ना नौटंकी आम्ही खूप बघितले. जे लोक आहे ना उगाचच समोरच्याला खाली पाडायचं ना म्हणून आणि म्हणून फक्त आणि फक्त त्याचसाठी लोकांना जवळ करतात आणि त्यांच्याशी ना खोटी नाती वगैरे जोडतात आणि दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही किती चांगले आहोत, आमच्याशी कसं काय सगळ्यांनी संबंध ठेवले आहेत आणि त्यांच्याशी कसे तोडले आहेत. पण मुळात कसं असतं ना, लहान म्हणजे वयाने लहान असणाऱ्या व्यक्तींबरोबर संबंध राहतात, मोठ्या माणसांचा इगो पण मोठा असतो. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली ना बोंबलीच्या आईने त्यांच्याशी बोलणं बंद केलं असेल. त्यांना असं वाटत असेल की बाबा ते तुमच्याशी बोलतात तर आपण बाबा त्यांच्याशी न बोललेलंच बरं, असंही असू शकतं की.
तू काय लोकांना सांगते आणि तू कुठल्या लोकांना सांगते, तुला माहिती आहेत का ते जेन्युइन आहेत की काय आहेत की काय? उगाचच कोणासमोरही काहीही आपल्या सासरच्यांबद्दल वाईट बोलायचं, जे लोकांना तू ओळखत पण नाही त्यांना तू या सगळ्या गोष्टी सांगते. इतके तर तुझ्या घरातलं सांग ना, तुझी लव्ह स्टोरी सांग ना. सगळे एवढे मागे लागलेत ना तुझ्या, सारखं विचारतायत ना सांग सांग सांग, मग ती सांग. कशाला ना त्यांच्या गोष्टी तू कशाला सांगते? ते कसे आहेत काय आहेत ते त्यांचं बघून घेतील. आली मोठी. हिची पण काय ॲक्टिंग कमी नाही आहे. साधं सर्दी पडसं झालं तर म्हणे मला मायविशसाठी स्ट्रॉंग राहावंच लागतं, मला असं काही आराम करून चालत नाही, पण आता कामं नाही केली तरी चालेल, पण मी ठरवलं आहे. आणि मशाल पण मला म्हणाले की तू काही काम करू नको, काम एक वेळ नाही केलं तरी चालेल, काय काम करायलाच पाहिजे असं काही नाही आहे, कधी कधी नाही काम केलं तरी काही फरक पडत नाही, आराम करायचा असतो, आराम महत्त्वाचा आहे, आराम पहिले केला पाहिजे, काम नाही केलं तरी चालेल, कारण माझी तब्येत बिघडली तर मग सगळाच प्रॉब्लेम होऊन बसतो. काय गं हां, त्या हा हा दिवाणीची स्टाईल मारते. ती म्हणत होती तसं की मला बरं नसलं ना की मग सगळं आम्ही इकडे एकटे असतो ना, मग आम्हाला सगळं इकडे मॅनेज करावं लागतं आणि मग सगळंच आम्ही दोघंच आहोत एकमेकांसाठी आणि मग त्यांची सुट्टी घेणं त्यांना परवडत नाही, तर ते काही होत नाही, मग माझ्या एकटीवर सगळं पडतं. तर तसं तू दाखवण्याचा प्रयत्न करते की तुझ्याशिवाय बापरे तुझं ते एकदम चार बाय दहाचं घर कसं काय कोलॅप्स होतं आणि कसं ना जमतच नाही आणि सगळं तुला कसं ॲडजस्ट करावं लागतं म्हणे काय, तर मायविशसाठी मला स्ट्रॉंग राहावंच लागतं. अगं सगळ्या बायका करतात, सगळ्यांना ह्या गोष्टी कराव्याच लागतात. घरचं काम सोडून घरची बाई आजारी पडली तर चालत नाही, हे जगजाहीर सत्य आहे. त्याच्यामध्ये एवढं काय स्वतः काहीतरी जगावेगळंच करते आणि स्वतः खूप मोठं हिला सॅक्रिफाईसच करायला लागलं आहे, किती बापरे हिला काम असतं आणि हिच्याशिवाय पान हलत नाही घरचं, एवढं काय दाखवण्याचं, एवढी ओव्हर ॲक्टिंग आहे ना, पचास कट तुझे. चल. भगतपुरीला गेलेली तेव्हा तर बरी होती, चांगली टुनटुन उड्या मारत गेलेली तेव्हा तर मजेत होती, तेव्हा चांगला कंठ फुटला होता. वडिलांना ओरडून ओरडून सांगत होते, आ रडू नका पप्पा, रडू नका पप्पा, रडू नका. ओव्हर ॲक्टिंग तर एवढी करत होती की बापरे. आणि ते बहीण बोलते तरी मागून की ते काय त्या मिठ्ठूसाठी रडतायत म्हणून. तर हिचं काय बोलतंच, आम्ही आहोत, तुम्ही जोपर्यंत आहात ना, तुमच्यामध्ये जीव आहे ना तोपर्यंत आम्ही येणार आहे. शी, कसलं ते ओल्ड फॅशन एकदम, काय ते बोलणं आहे, जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आम्ही येणार आहे आणि असे तसे. बस बाई बस, दिसतोच आहे तुझा ती नागासारखी फणा काढून बसलेली. तुला ना असंच पाहिजे. तू तू पण काय कमीची नाही आहे, तिकडे अशी आडवी पडलेली असते, बघावं तेव्हा तिकडेच असं त्या वहिनीला राब राब राबवते.
ती आता काय, ती आता चांगली भेटली आहे की आता आतल्या गोष्टी ह्यांना माहिती की दाखवतात आपले कॅमेरासमोर, ते काही असेल, पण ही तर आपला मस्त मजा घेते. आणि हिचं तर काय मोठं हेच एकदम म्हणतात ना, अशी खाष्ट नणंदसारखी तिकडे जाऊन आपली बसलेली असते आणि असं दाखवते की वी आर हॅपी फॅमिली. आणि मुळात आहे ना, ते बाबा तुझ्यासाठी रडतच नव्हते, ते दिसत होतं ते कोणासाठी, तुझी बहीण पण बोलली ते कोणासाठी रडते. त्याच्यामुळे एवढे मोठे मोठे डायलॉग मारायची गरज नव्हती. एकतर तुला काय बोलता पण येत नव्हतं, जे ती बहीण बोलत होती तेच ही पोपटासारखी रिपीट बोलत होती. ती बोलली की जा जाऊन जरा कामं करून घ्या तुमची, तर ही पण तेच रिपीट बोलणार. ती बोलली की तुम्ही खा प्या, रडता कशाला, रडू नका, तर ही पण तेच बोलणार. Same to same copy paste ही बोलत होती आणि मोठ्या आवाजात. हिचा आवाज एकतर मोठा लाऊडस्पीकर आहे ना, सगळ्यांना दाबते मोठमोठ्याने रेकून. आणि सिरियसली मी खरंच असा प्रकार पहिल्यांदाच बघितला मंडळी, मला इतकं वियर्ड वाटलं ते. म्हणजे आता ते ते मिठ्ठूसाठी रडत होते तर वेगळी गोष्ट आहे, आणि त्याला का घेऊन गेले, आता काय सीन आहे ते आपल्याला नाही माहिती, पण काही कारणास्तव त्यांना घेऊन गेले. तर इतकं काय रडायचं, आणणार आहे ना त्याला परत. आणि जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर हे ह्यांच्यासाठी रडत असतील तर मग त्याच्यात पण काय रडायचं आहे? असा कसा माणूस आहे की एक दोन चार दिवस, एक आठवडाभर एकटा नाही राहू शकत? लोक कामाला बाहेर जातात, ऑफिसच्या कामासाठी कुठेतरी जातात आणि फॅमिलीपासून लांब राहतात, येतात काम करून वगैरे. तर कधीतरी आपल्याला आपल्या कामासाठी घरातनं बाहेर पडावं लागतं, घरच्यांना एकटं राहावं लागतं. कितीतरी असे प्रसंग येतात, माणूस राहतो घरात एकटा. का तुम कोणाच्या बायका माहेरी नाही जात, ते पुरुष एकटे नाही राहत. जर बायको माहेरी गेली तर रडतात. ह्याच्यामध्ये रडायचं काय आहे? असा कसा हा माणूस की एकात दोन दिवस पण एकटा नाही राहू शकत, अजीबच आहे. आणि एवढंच होतं तर मग त्या लेकीचं लग्नच लावून द्यायचं नव्हतं ना, कशाला उगाच दुसऱ्याच्या घरामध्ये विघ्न आणलं. घरीच बसवायची होती, दिली असती सोबत तिने तुम्हाला, नाही तर जायचं लेकीकडे. लेकींनीच यायला पाहिजे असं थोडीच आहे, तुम्ही पण जाऊ शकता की. नाहीतरी घरातच असते, कुठे काय काम करते, काम धंद्याला जाते की काय करते, ऑफिसला जाते की घरात कोण नसतं, राहिलं असते त्यांच्याकडे, घेतलं असतं जरा लेकीकडे पाहुणचार. आणि ती कोणती बाई नाही तर ती नाही आहे, त्याच्यावरनं दहा वेळा असं जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. कधी कधी असं होतं. आता आमची वहिनी पण गेली आणि त्यांना पण थोडं काम आहे म्हणून ते आमची जी बाई आहे घरची ती पण नाही आहे, तर त्याच्यामुळे मला थोडी जबाबदारी घ्यावी लागली. काही हरकत नाही, काही हरकत नाही. अगं बाई, आत्ताच तर तू बोललीस की आम्ही बाप जिवंत असेपर्यंत राहणार म्हणून, तिकडे येणार म्हणून येत राहणार. मग हक्काने येतो तर हक्काने कामं पण करायची ना.
त्याच्यामध्ये एवढं काय मोठं पुळका आल्यासारखं एवढं सुनवून दाखवते. कोणाला सुनवते तू? घरची कामं केली तर तिकडे तर सासूला तोंड दाखवायला जात नाही तू. फराळ भरून घेतला त्याच्यावर पण भक्त अगदी बोलतायत, ताई खूप वाईट वाटलं ग, तुझी आई असती तर काय देऊ आणि काय नको असं झालं असतं, शेवटी आई ती आईच असते. अरे काय आहे म्हणजे ती बाई काय म्हणजे ती, आपण तर आपल्या घरच्या कामवाल्या बाईला पण मावशी काकी अशा नावाने संबोधतो, ही तर सावत्र का होईना आई आहे ना, मग तिला हे काहीतरी तरी असं दर्जा द्यायचा. ते बाई बाई बोलून सगळे तिला कामवाली बाईच समजायला लागलेत. म्हणजे तिने असलं पाहिजे, तिने यांच्या दिमतीला केलं पाहिजे आणि यांचं सगळं केलं पाहिजे. काय आहे त्या बाईने एवढा फराळ बनवला, तयार केला, सगळं काही करून ठेवलं आहे. तिनेच त्यांना सांगितलं असू शकतं की बाबा जाताना आठवणीने घेऊन जा, तिची काहीतरी मजबुरी अस असू शकते. तुमची आई पण जर तिला माहेर असेल तर माहेरी जात असेल ना कधीतरी. Not necessary आई प्रत्येक वेळेला अवेलेबलच आहे. आई पण आपल्याला सांगतेच की की भरून घे, ह्याच्यामध्ये काय घेऊन जा आठवणीने, तुझ्यासाठी केलं आहे. तर जर आईने एखादी गोष्ट सांगितली आणि ती आपल्याला आपल्या हातांनी घ्यायला लागली तर त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे? हे कुठले भक्त आहेत आणि त्यांना तू लाईक करते, त्यांना तू उत्तरं देते. कसली ग तू, कसली म्हणजे ना काय लेवलची आहे ते कळतं याच्यावरनं. तिने तो फराळ तरी केला, तो फराळ तर तुला नाही करावा लागला ना बाबा. तू काय तिकडे येऊन काय वडिलांसाठी फराळ बनवत नाही बसली, ते फराळ वगैरे ती बनवून गेली होती, फक्त तो घ्यायचा होता. त्याच्यामध्ये एवढं काय मोठं आभाळ कोसळलं. कोणी आलं तरी आपलं सारखं, मी मान्य करते की ठीक आहे आपल्या आईवडिलांची जागा कोणीच भरून काढू शकत नाही, पण एक ती आहे, ती एक आपली बेल्टवाली बाई, हंटरवाली मॅडम, माऊस क्वीन, की जिला तर काहीच सोयरसुतकच नाही आहे आणि जिला अजिबातच आठवण येत नाही. आणि ही एक आहे, ही जरा तीच आठवण काढते. कंटेंटसाठी उगाचच आपलं बसायचं आणि नुसतं कोणी आलं तरी कुठून ना कुठून तरी विषय काढायचा आणि डोळ्यात पाणी आणायचं आणि कोणी रडो ना रडो त्याला जबरदस्ती, तू रडते का, तुला काय, तुला रडायला येतं, हिच्या डोळ्यात पाणी आलं. अरे येऊ दे ना, जर आलं पण असेल तरी ते प्रत्येक वेळेला मेन्शन करणं काही गरजेचं आहे का? अगदीच काय नाही तर हिने आपल्या मैत्रिणीला पण नाही सोडलं. ती मैत्रीण आलेली भाऊबीजेला, तिला पण म्हणते की तू रडते का, तू रडते का. अरे भाई तुझ्याकडे येऊन सगळे का रडतील? काय तुझी काय अशी दुखियारी पर्सनॅलिटी आहे की काय आहे की काय बाबा तुझं असं काय आहे की लोकांना तुझ्याकडे येऊन तुझ्याकडे बघून तुझ्या परिस्थितीवर रडू येतं? आम्हाला तर नाही वाटत रडवशील दुसऱ्याला. आधीच आता तिकडे सगळ्यांना तोडून बसली आहेस, ते रडतायत ते कमी आहे का?
हां, म्हणूनच तो मशाल पण बघावं तेव्हा रडतच असतो. काय पण झालं तर मशाल रडले, मशाल रडले, असं झालं मशाल रात्रभर रडत होते, तसं झालं मशाल रडत होते, मशालला आठवण आली मशाल रडत होते. तुझ्या बरोबर आहे ती एक तुझी नंदुबाई, ती कधी पण जिथे जाते तिथे मळब दाटतं आणि सगळीकडे पाऊसच पडायला लागतो. ती आली तर आभाळच रडायला लागतं आणि तुझ्याकडे येणारी प्रत्येक व्यक्ती रडायला लागते. काय एवढंच काय, तर तो नवरा पण सदान कदा रडत असतो. कसल्या या नंदू आणि भावजाईची जोडी आहे रे बाबा. ये है ये है ये है ये है ये है जोडी नंबर वन. सगळे हिच्या वहिनीचं कौतुक करतात, तुझी वहिनी छान आहे, मिळून मिसळून राहते, हसते खेळते, सगळ्यांशी जुळवून घेते, सगळी कामं करते. आणि तू तू काय सगळ्यांना सांगते की हो आमचं असे गोकुळ आहे आणि आमची अशी फॅमिली आहे आणि असं तसं. जसं तुमच्या घराचं गोकुळाचं क्रेडिट तुझ्या वहिनीला जातं ना, तसं तुझ्या घराचं पण तुला देता येईल. पण तूही असली आहेस ना म्हणून नाही जात ते. समजते का तुला? समजते? बसली आपली फुगली, मला नाही बोलायचं आहे, मला त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, मला असंच आहे, माझं तसंच आहे. टाळी ना दोन्ही हाताने वाजते, समजलं का? आता ती नाही आहे ना तर तू इथे सावरून घेऊ शकत होती ना. काय ती काय तिकडेच तुझ्यासारखी पडीक नसते, वर्षातनं एकदा येते, फार फार तर दोनदा येत असेल, पण बाकीचा वेळ तर तुझ्या हातात आहे ना गोष्टी सावरून घ्यायला. करू शकते तू, मनात असेल तर करू शकतो माणूस, पण इच्छाच नसेल तर काय. इथे ही वहिनी आयती मिळाली आहे, कोणाकोणाचा स्वभाव असतो, तर ती तशी मिळून मिसळून राहणारी आहे म्हणून यांचं फावलं आहे, नाही तर इथे पण बारा वाजले असते. आता भाऊ तर काय उगाचच अति उडतोय. म्हणजे माणसाने कसं उगाचच कोणाची तरी छेड काढू नये. या भावा बहिणींना ना एकूणच लोकांची छेड काढण्या काढण्याची फार घाणेरडी सवय आहे. ही कसं तिकडे जाऊन मुद्दामून बोलायचं, त्यांचं घर दाखवायचं, त्यांच्या घराच्या इथे जाऊन मोठ्या मोठ्याने बोलायचं, तिकडेच जाऊन मग आता कसं कोण मला बोलतं आहे आणि कसं कोण थांबवतं आहे तेच बघते असं दाखवायचं. तसंच हिचा भाऊ उगाचच त्या बोंबलीला चिडत असतो, उगाचच इंग्लिश. अहो भाऊ तुम्ही कशाला इंग्लिश बोलताय, तुम्हाला माहिती आहे ना तिला इंग्लिश येत नाही ते, कशाला उगाचच दाखवताय तिला, असं दाखवण्याचा प्रयत्न करताय की म्हणजे ते इंग्लिश बोलणाऱ्या इंग्लिश कंट्रीमधल्या ताई आहेत ना त्यांना मी बोलून दाखवतोय, पण तिला काही फरक पडत नाही. आणि हिचा भाऊ कुठल्या जिमला जातो, तुम्हाला पोटावरनं त्याच्या त्याच्या शरीराच्या आकार उकारावरनं वाटतं का की जिम करत असेल?
भाऊ जिमला जातो ना म्हणून तो थकतो, मग त्याला झोपायचं असतं. असं जिम करून आला आणि झोपलं मग कसं काय व्हायचं ते, काय फायदा ते जिम करण्याचा. बाकी ही एक अलगच आहे, म्हणजे हिचं एक स्वतःचं काहीतरी वेगळंच हिचं अपब्रिंगिंग झालेलं दिसतंय, कारण बाकीचे घरातले तर व्यवस्थितच बोलतात. हिची बहीण पण शुद्ध बोलते, बऱ्यापैकी व्यवस्थित वाटते, हिच्यासारखे नाही पाहिजेल आहे. तिथे आता आईचं माहेर दाखवायला गेलेली, तिकडे पण सगळं स्क्रिप्टेडच वाटत होतं. काय तर कोणाचं इंट्रोडक्शन, ही माझी मावशी, मावशी पप्पी देते, हे माझी आजी, आजी पप्पी देते, असं काय एवढं इंट्रोडक्शन देईपर्यंत थांबल्या होत्या का तुझी पप्पी घ्यायला? हां, का त्यांना सांगितलं होतं की असं मी बोलल्यानंतर माझी पप्पी घ्यायची, हां तुला तुझं बोलल्यावरती तू पप्पी घ्यायची, तुझं बोलल्यावरती तू पप्पी घ्यायची. काय व्हिडिओ बनवते ग बाई, उपकार कर बस करते बकवास. आता तीन चार दिवस झाले कोणाचं तरी लग्न दाखवते, ते बचनेचं आम्ही बघून कंटाळलो, तात्याच्या मामाच्या काकाच्या मुलाची मुलगी आणि त्यांचे वाढदिवस आणि लग्न आणि साखरपुडे. आता तू आलीस एक नवीन, काय कामधंदे नाही तर कोणाचे कोणाचं साखरपुडा, कोणाचं लग्न, कोणाचं काय डान्स दाखवत असते. आणि ते डान्स आणि ते हात तर असे करते ना, असे लांब लचक. आणि इवन असं तिला व्हिडिओमध्ये पण काय दाखव असं सांगायचं असेल तर त्या भाजीवाल्याकडे पण त्याच्याकडे पण अशी एकदम हात असा एकदम बोटं असं करून असं झुपकन असा हात फिरवते. बाबा एकदम खतरनाकच आहे रे बाबा ही. काय तर ते छल्ला घेतला, आता तो छल्ला आजकाल कोण घालतं बाबा, काहीतरी युजफुल अशी वस्तू द्यावी, काहीतरी कामाला येईल. त्या बाईकडे बघून, ते कोण नवरी होती तिला बघून असं तुम्हाला वाटतं का ती छल्ला बिल्ला वापरेल? आणि तो पण इतका ओल्ड फॅशन कुठला रंगीबेरंगी छल्ला घेऊन दिला, काय माहिती. पण ठीक आहे, आता काय करणार, गिफ्ट गिफ्टच असतं ना. आता गिफ्ट मला तरी नेहमी असं वाटतं की अगदीच तुम्हाला गिफ्टच द्यायचं आहे ना तर कॅश द्या, ज्याला ज्याच्या आवडीचं काही घ्यायचं आहे ते ते घेऊ शकतात. पण असो आता ह्यांच्याकडून काय अपेक्षा करायची. आणि मशालने आम्हाला मोबाईल घेऊन दिला बरं का, हां म्हणजे चांगली क्वालिटी वाटायला वगैरे मोबाईल घेऊन दिला. आता मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ बनवून आणणार, तुम्हाला टॉर्चर करणार, तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटणार मी, तुम्ही बघाच आता मज्जा. आता तर बाबा मी ऐकणार नाही कोणाला. आता मला नवीन मोबाईल पण घेऊन दिलाय, कलर मला असा आवडला नाही फारसा, पण ठीक आहे आता काही हरकत नाही. आता या बयेने त्यांचे आता लग्नानंतरचे सगळे विधी समारंभ नाही दाखवले म्हणजे झालं.
ते हिला वाटत असेल की आपल्या नंदुबाईने एवढे छापले सगळं लग्नाचा व्हिडिओ, तर आपल्याला चान्स आहे थोडं फूल ना फुलाची पाकळी आपण आपल्या घरातलं नाही तर कोणतरी शेजाऱ्या पाजाऱ्यांची लग्न दाखवून तरी काही छापता येतं का बघूया, अशा प्रयत्नात आहे सध्या. चार चार पाच पाच मिनटाचे व्हिडिओ टाकते, हळद लग्न आणि आता अजून पुढे काय लग्नानंतरचे खेळ बीळ काय दाखवते बघू आता, दिसेलच. खरं तर ना मंडळी, हिचं व्हिडिओमध्ये ना काही नाहीच आहे, काही दम नाही आहे. मला तर असं एकंदरीतच वाटतं ये खुद के व्हिडिओ की जान खुद ही लेके डुबेगी. तो आपल्याला जास्त काही कष्ट करण्याचे गरज मला वाटत नाही आहे. तरी बघू, तुम्हाला आवडतात म्हणून मी पॉडकास्ट आणते हिच्यावर. जर मला काही वाटलं की ह्याच्यामध्ये बोलणं जरुरी आहे तर आपण पॉडकास्ट आणत जाऊया असं मला वाटतं. अदरवाईज हिला आपल्या पॉडकास्टची रेग्युलर मेंबर करून घेण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे, कारण ही हिचं काही कंटेंटमध्ये दमच नाही आहे. ते वो मी म म्हणाले ना, असं स्वतःच खुद ही अपनी नैया ले डूबने वाली आहे. तर आपल्याला एवढं का घ्यायचं ना आपण. सो आपण दुसऱ्या गोष्टींवर फोकस करूया. जेव्हा काही बोलण्यासारखं असेल तेव्हा मी नक्कीच बोलेन. काय वाटतं मंडळी, तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. बाय the way, Nandubai आपले पॉडकास्ट अगदी कान देऊन ऐकतात. दोन तीन गोष्टी आता लास्ट एक दोन व्लॉगमध्ये मी नोटीस केल्या, एकदम कान देऊन अगदी मला असे टोमणे बिमणे आणि हसत हसत मारतायत आणि इंग्लिश बोलतायत आणि ऑलरेडीचं प्रनाऊन्सिएशन, नंतर why people are coming back to इंडियाचं क्लॅरिफिकेशन की आम्ही काही नेगेटिव्हिटी नाही पसरवत आहोत वगैरे, ते जे काही सांगितलं आहे त्याच्यावरूनच अगदी प्रूव्ह झालेलं आहे की एकदम कान देऊन पॉडकास्ट ऐकलेले आहेत. सो काही कामधंदे नसतात. आणि मन्या तर बाबा मी त्या गावचाच नाही, मला तर माहितीच नाही काय चाललं आहे, कोण काय कशाबद्दल बोलते, अशी ॲक्टिंग करतो. मन्या जरा कमी ओव्हर ॲक्टिंग करत आहे, समजलं ना? तूच असतो सगळीकडे फिरत, सगळ्यांना माहिती आहे. काम धंदे काय नाही, हा पार्ट टाईम जॉब आहे तुझा, इकडे तिकडे फिरायचं, कोण काय बोलतंय आणि तिकडून तिकडून येऊन एक कमेंट करायच्या कुठल्या कुठल्या आय डीने. आता थोडे दिवस गप्प आहे, पण तू कसा आहेस आणि किती काय कुठे लक्ष ठेवून असतो ना सगळ्यांना माहिती आहे, याच्यामुळे ॲक्टिंग करू नकोस. असं तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मासलामा.